नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अंड्यांचा हिरवा रस्सा कसा बनवायचा. एका कढईत चार अंडी उकडत घातलेली आहेत.
हिरवा अंडा मसाला बनवण्यासाठी एक बाउलभर कोथिंबीर घेतले, एक चमचा तीळ, एक चमचा जिरे, एक दोन चमचे वाळले खोबरे, अर्धा कांदा चिरलेला, चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन मिरच्या घेतल्यात हिरव्या. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. तर हे सर्व मसाला मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यात घालते. मिरच्या या तुकडे करून घ्यायचे. तिखट जास्त असेल तर कमी मिरच्या घ्यायच्या. हे आता मिक्सरला लावून घ्यायचं. धनेपूड एक चमचा, जिरेपूड एक चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा. एक कढई ठेवले, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्यात जिरे घालायचे एक चमचा, तेजपत्ता, मसाला पान घालायचा आहे, सर्व मसाला घालायचा आहे मिक्सरचा केलेला हिरवा मसाला. हळद थोडीशी घालायची, पूर्ण मसाला सोडून घ्यायचा. मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाला भाजून झाल्यानंतर गरम पाणी घालून मिक्सरमध्ये मसाल्यात घालायचं आहे, उकळी येऊ द्यायचे, उकळून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. आता झाकण काढून बघू, उकळलेलं आहे. तर त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, परत हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता उकडलेली अंडी सोलून घेतलेत, ती या मसाल्यात घालायचे. सर्व अंडी अशी घालून परत हे झाकण लावायचं आहे एक पाच मिनिटासाठी. आता आपण झाकण काढायचं आहे. मस्त अंडी शिजलेली आहेत, वास पण छान येते. हे आता सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. आपली हिरव्या अंड्यांची रस्साभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.
व्हिडिओला एक छोटासा लाईक तरी जरूर करत चला आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि व्हिडिओ करणाऱ्यांना, यूट्यूबरना मोटिवेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे.